15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. यावर्षी भारत 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. त्यामुळे सध्या देशभर उत्साहाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी तिरंग्याच्या रंगाची रोषणाई पाहायला मिळते. पण स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातलं वातावरण मात्र एका वेगळ्याच कारणानं तापलंय. ते कारण आहे स्वातंत्र्य दिनाला काही शहरांमध्ये घालण्यात आलेल्या मांस विक्री बंदीचं. सगळ्यात आधी कल्याण डोंबिवली महापालिकेकडून 15 ऑगस्टला शहरात कत्तलखाने बंद ठेवण्यासोबतच मांस विक्री बंदीचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर महापालिकेच्या या निर्णयावर टीका व्हायला लागली. 15 ऑगस्टला मी स्वतः कोणाच्या तरी घरी जाऊन मटणाचं जेवण करणार, असेल हिंमत तर मला अटक करून दाखवा, असं थेट आव्हानच जितेंद्र आव्हाड यांनी या निर्णयावरून केलं. त्यानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्याच नेत्यांनी KDMCच्या निर्णयावर टीका केली. स्वातंत्र्य दिनालाच लोकांच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रयत्न आहे असे आरोप करण्यात आले. कोणी काय खायचं आणि काय खाऊ नये हे सरकार ठरवणार का, असे सवाल विचारले जाऊ लागले. एकीकडे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या या निर्णयावरून टीका होत असतानाच यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि मालेगाव या महानगरपालिकांनी सुद्धा असाच निर्णय जाहीर केला. त्यामुळे आता राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. यावर स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली. त्यावेळी हा निर्णय राज्यात 1988 पासून लागू असून दरवर्षी त्याची अंमलबजावणी होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही हा निर्णय होता असं फडणवीस म्हणाले. तर भाजपच्या नेत्यांकडून हा निर्णय खूप जुना असून तो काँग्रेसच्या काळातच काढण्यात आल्याचा दावा केला जातोय. यामध्ये शरद पवारांचंही नाव घेतलं जात आहे. फक्त राजकारणासाठी विरोधकांनी हा मुद्दा उकरून काढल्याचे आरोप भाजपने केलेत. त्यामुळे नक्की हा सगळा विषय आहे काय, मांस विक्री बंदीचा निर्णय नेमका कोणाचा आणि त्यावरून होणारे आरोप काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी राज्यातल्या महापालिकांनी जाहीर केलेला निर्णय नक्की आहे काय ते बघूया. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं 14 ऑगस्टच्या रात्री 12 पासून 15 ऑगस्टच्या रात्री 12 पर्यंत सर्व अधिकृत कत्तलखाने, मांस विक्रेते, बकरा मटण आणि कोंबडी मटण विक्रेते यांना दुकान बंद ठेवण्याचा आदेश कल्याण डोंबिवली, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि मालेगाव या महापालिकांकडून घेण्यात आलाय. तसंच काही महानगरपालिकांनी हिंदू आणि जैन सणांच्या पार्श्वभूमीवर काही इतर दिवशी या सुविधा बंद राहतील असं म्हटलंय. यावरून विरोधकांनी रान उठवलं. सगळ्यात आधी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या निर्णयाला विरोध करताना मी 15 ऑगस्टला मटण पार्टी करणार, हिंमत असेल तर मला अटक करून दाखवा, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी असं आव्हान आव्हाडांनी दिलं. तर ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेंनी 15 ऑगस्टला व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार महापालिका किंवा आयुक्तांना नाही. कोणी काय खावं आणि काय खाऊ नये हे त्यांनी सांगू नये. त्यामुळे ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल त्यांनी ते जरूर खावं. तुम्ही आमच्या राज्यात येऊन आमच्यावर शाकाहार लादू शकत नाही. कल्याण डोंबिवलीच्या आमच्या आगरी कोळी बांधवांनी काय करावं, ही आमची परंपरा आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. कल्याण डोंबिवलीचे जे कोणी आयुक्त असतील त्यांना निलंबित केलं जावं अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे.
तर खासदार संजय राऊत यांनी याबाबत बोलताना, हा देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे, आनंद साजरा करण्याचा दिवस आहे, हा धार्मिक उत्सव नाही तर शौर्य दिवस आहे. मग मांस विक्री बंदीचं हे काय थोतांड आहे? तुम्ही महाराष्ट्राला नपुंसक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर जायचे तेव्हा त्यांचे मावळे वरण भात तूप खाऊन लढत होते का? ते मांसाहारच करत होते. पेशवे सुद्धा मांसाहारच करत होते. देवेंद्र फडणवीस हे फतवे मागे घ्या, हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा, असा आक्रमक सवाल संजय राऊतांनी केला. दरम्यान याबाबत गुरुवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही आपली भूमिका मांडली. महापालिकेला या सगळ्याचे अधिकार नाहीत. लोकांच्या खाण्याबाबतीतचे निर्णय सरकार आणि महापालिकांनी घेऊ नयेत. स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना खायचं स्वातंत्र्य नाही, स्वातंत्र्य दिनाला बंदी आणणं हाच मोठा विरोधाभास आहे, अशी टीका राज ठाकरेंनी केली. दरम्यान या सगळ्या आरोपांवर सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं मत स्पष्ट केलं. या राज्य सरकारनं असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय महाराष्ट्रात लागू आहे. 88 सालीच याबाबतचा GR काढण्यात आलाय. मी या निर्णयाबाबत महापालिकांकडे विचारणा केली तेव्हा त्यांनी तो GR मला पाठवला आणि दरवर्षी ते हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी मला सांगितलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही हा निर्णय घेण्यात आल्याची प्रत माझ्याकडे. कोणी काय खावं हे ठरवण्यात सरकारला काही इंटरेस्ट नाहीये. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत, त्यामुळे 1988च्या निर्णयावरून आता वादंग निर्माण करणं चुकीचं आहे. काही लोक शाकाहार करणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले. हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. ज्याला जे खायचंय ते खायचा अधिकार संविधानाने दिलाय. हा निर्णय आमच्या सरकारचा नाही तर जुन्या सरकारचा आहे, असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. आता हा निर्णय नक्की आहे कोणाचा ते आपण बघूया. मांस विक्री आणि कत्तलखाने बंदी यावर कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी ही माहिती दिली. आम्ही फक्त 1988च्या एका GRचं पालन करतोय, असा कोणताच नवीन आदेश जारी केलेला नाही. महामंडळ कायद्याअंतर्गत ही एक सततची पद्धत आहे. हे निर्बंध फक्त कत्तलखाने आणि परवानाधारक मांस दुकानांनाच लागू होतात. तसंच या आदेशाचं पालन न करणाऱ्यांवर कलम 334, 336 आणि 334A या कलमांतर्गत कारवाई केली जाईल, असं आयुक्त गोयल म्हणाले. याबाबत अतिरिक्त माहिती अशी की नगर विकास विभाग 10च्या 22 एप्रिल 1987च्या आदेशाप्रमाणे वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांच्या निवेदनाप्रमाणे कल्याण डोंबिवली महापालिकेचे तत्कालीन प्रशासक शिवलिंग भोसले यांनी 19 डिसेंबर 1988ला गांधी जयंती, महावीर जयंती, संवत्सरी, 15 ऑगस्ट, गणेश चतुर्थी, साधू वासवानी जन्मदिवस या दिवशी कल्याण डोंबिवलीतील कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी पालिकेत प्रशासकीय राजवट होती, त्यानुसार हा निर्णय घेण्यात आल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे. आता काही ज्येष्ठ पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार हा निर्णय 1988 साली झाला असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी दरवर्षी होत असते. प्रत्येक महापालिका या निर्णयाचं पालन करत असते. फक्त यावर्षी 15 ऑगस्ट, श्रीकृष्ण जन्माष्टमी यासारखे सण एकत्र आल्यामुळे याची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. यासोबतच येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका पाहता विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरल्याचं ज्येष्ठ पत्रकारांचं मत आहे. तर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी तर याबाबत 1988चा तो GRच ट्विट करत विरोधकांना टार्गेट केलंय.
कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय हा महायुती सरकारनं घेतलेला नसून 12 मे 1988 मध्ये शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना आणि काँग्रेस सत्तेत असताना घेतलेला निर्णय. त्यानंतर महिन्याभरातच शरद पवार मुख्यमंत्री झाल्यापासून हा 15 ऑगस्टचा कत्तलखाने बंदचा निर्णय पहिल्यांदा अंमलात आणला गेला. त्यामुळे यावरून महायुती सरकारवर आग पाकड करणारे आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड 15 ऑगस्ट कत्तलखाना बंदीसाठी शरद पवारांचा निषेध करणार का, विरोध करणार का, त्यांना जाब विचारणार का, असे सवाल उपाध्याय यांनी केलेत. एकूणच 15 ऑगस्टला कत्तलखाने बंद ठेवण्यावरून विरोधकांनी सरकारवर आरोप केलेत, तर सत्ताधाऱ्यांनी हा निर्णय जुना सरकारचाच असल्याचं म्हणत हा आरोप त्यांच्यावरच ढकललाय. पण 15 ऑगस्टला सुट्टी, त्यात शुक्रवार, त्यामुळे श्रावण न पाळणाऱ्यांचं या बंदीच्या निर्णयामुळे काय होणार या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.